आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत न्यूजमध्ये ग्रामरचा वापर कशा पद्धतीने होत असतो. पहा, आता या ठिकाणी एक सेंटेन्स आहे, PM to visit America. आता या ठिकाणी जर पाहिलं ना तर पीएमच्या अगोदर द हे आर्टिकल असायला पाहिजे. टू ज्या ठिकाणी यूज केलंय त्या ठिकाणी फ्युचर टेन्स असायला पाहिजे. जसं की PM to visit America हे ऍक्च्युअल सेंटेन्स असतं the PM will visit America किंवा the PM is going to visit America, म्हणजे पीएम अमेरिकेला व्हिजिट करणार आहे. आता हे सेंटेन्स पहा, President to inaugurate a new hospital. या ठिकाणी राष्ट्रपती नवीन हॉस्पिटलचं उद्घाटन करणार आहेत किंवा नवीन हॉस्पिटलचं उद्घाटन करतील असं हे वाक्य आहे. यामध्ये जर पाहिलं तर ओमिशन ऑफ आर्टिकल असतं, आर्टिकल्स वगळले जातात. या ठिकाणी हे सेंटेन्स असतं the president will inaugurate a new hospital. तर हे सेंटेन्सेस तुम्हाला ब्रेकिंग न्यूजमध्ये किंवा न्यूजपेपर हेडलाईन्समध्ये दिसतील. आणखी हेडलाईन्स असतात त्या असतात सिम्पल प्रेझेंटमध्ये. आता सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये हेडलाईन दिल्या जातात, पण ऍक्च्युअल ती घटना असते एक तर प्रेझेंट परफेक्टमध्ये झालेली किंवा सिम्पल पास्टमध्ये झालेली, म्हणजे घटना होऊन तर गेलेली असते पण सांगताना सांगितलं जातं सिम्पल प्रेझेंटमध्ये, जेणेकरून ती बातमी ताजी वाटावं. आता ही हेडलाईन पहा, the government approves a new law. या ठिकाणी गव्हर्नमेंटनं नवीन कायदा मंजूर केला, अप्रूव्ह केला. ऍक्च्युली हे सेंटेन्स असतं the government approved a new law, म्हणजे हे सेंटेन्स असतं सिम्पल पास्टमध्ये, पण सांगताना सांगितलं जातं सिम्पल प्रेझेंटमध्ये न्यूज हेडलाईन्समध्ये. आता हे सेंटेन्स पहा, PM meets US president. PM meets US president. यामध्ये आर्टिकल्स हमेशा कट केलेले असतात. तर या ठिकाणी सेंटेन्स पाहिजे the PM मीटचं second form met, the PM met the US president. या सेंटेन्सेसमध्ये तुम्हाला आर्टिकल्स वगळलेले दिसतील आणि त्याचबरोबर जी होऊन गेलेली घटना आहे, जी पास्टमध्ये असायला पाहिजे ती सिम्पल प्रेझेंटमध्ये सांगताना दिसून येईल. आता ही हेडलाईन पहा, PM visits flood hit area. आता हे सेंटेन्स जर पाहिलं तर हे सेंटेन्स असं असायला पाहिजे the PM visited flood hit area, म्हणजे पीएमनं पूरग्रस्त भागाला किंवा पूरग्रस्त क्षेत्राला व्हिजिट केलं, पण ते ऍक्च्युली दिलेलं असतं सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. त्याचं रिझन असतं ती बातमी ताजी वाटावी. आता या ठिकाणी पहा, talks begin on Monday. Talks begin on Monday म्हणजे चर्चा सोमवारी सुरू होईल. ऍक्च्युली फ्युचर टेन्स आहे, पण हे सुद्धा सिम्पल प्रेझेंटमध्ये सांगितलं जातं. आता हे ओळखायचं कसं, ज्या ठिकाणी आता पहा आज रविवार आहे, माहिती सांगितली सोमवारबद्दल, तर फ्युचर टेन्स हे आपल्या लक्षात येतं. टॉक्स बिगिन ऑन मंडे म्हणजेच चर्चा सोमवारी सुरू होईल किंवा चर्चासत्र सोमवारी सुरू होईल. आणि बातमीचं विश्लेषण जे असतं ना, ते बातमीचं विश्लेषण असतं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, पण ऍक्च्युली त्यामध्ये जे हेल्पिंग वर्ब असतात ना, जसे की टू बीचे फॉर्म्स आहेत, am is are, was were वगैरे, हे ओमिट केलेले असतात, वगळलेले असतात. आता पहा, मॅन अरेस्टेड इन दिल्ली, दिल्लीमध्ये माणसाला अटक केली गेली. इथे ऍक्च्युअल सेंटेन्स असतं man was arrested in Delhi. या ठिकाणी वॉज हे जे आहे ते गाळलेलं दिसेल किंवा वॉज त्यामधून काढून टाकलेलं दिसेल. तर जे टू बीचे फॉर्म्स असतात हे पॅसिव्हच्या रचनेमधून न्यूजमध्ये नसतात त्या ठिकाणी यूज केलेले. हे सेंटेन्स पहा, actor arrested in fraud case, actor fraud केसमध्ये अटक केला. आता या ठिकाणी हे सेंटेन्स पाहिजे, actor was arrested in fraud case, fraud केसमध्ये ऍक्टरला अरेस्ट केलं गेलं, म्हणजे या ठिकाणी सुद्धा वॉज जे आहे ते त्या वाक्यामधून गाळलेलं आहे. यावरून लक्षात येतं की पॅसिव्ह व्हॉइसच्या रचना तर यामध्ये असतात न्यूजमध्ये, परंतु त्यामध्ये एम is R किंवा वॉज वेअर जे असतं ना ते कट केलेलं असतं किंवा एम is R was were हे जे टू बीचे फॉर्म्स आहेत हे त्यामधून न्यूजमधून गाळलेले असतात. मग हे लक्षात कसं घ्यायचं तर पहा, मॅन अरेस्टेड इन दिल्ली या वाक्यामध्ये जर पाहिलं तर माणसाला दिल्लीमध्ये अरेस्ट केलं, यामधला कर्ता कुठली ऍक्शन करत नाहीये, म्हणजेच ही रचना पॅसिव्ह व्हॉइसची असते हे आपल्या लक्षात येतं.